मी कढई घेतलेली आहे कंगवे मावतील एवढे आणि त्यात पाणी घेतलेलं आहे. हे आता पाणी उकळून घेऊ, थोडं थोडं गरम करून घेऊ. त्यामध्ये खायचा सोडा घालत आहे मी एक चमचा. अशा प्रकारे खायचा सोडा एक चमचा घालायचा आहे. प्रत्येकाच्या घरात खायचा सोडा असतोच. आणि त्यानंतर या पाण्यात तुमच्याकडे जी पावडर असेल ती, कपडे धुवायची पावडर असेल किंवा लिक्विड असेल कोणतंही, ते टाकायचं आहे. मी तर हँडवॉश टाकणार आहे एक चमचा. तुम्ही कोणतंही टाकू शकताय, विम बार किंवा जे काही लिक्विड असेल ते तुमच्याकडे टाकू शकताय. आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. गरम करून घ्यायचं आहे याला. एकदम जास्त कन गरम ग करून घ्यायचं नाही, कारण आपण यात प्लॅस्टिकचे कंगवे धुणार आहोत. थो अगदी थोडंसंच गरम करायचं आहे. यात विमसुद्धा टाकू शकताय, टाईडसुद्धा टाकू शकताय, सर्फ एक्सेल टाकू शकताय. इथं मी हँडवॉश टाकला आहे किंवा शॅम्पूसुद्धा वापरू शकताय तुम्ही. आणखी आणि थोडंसं पाणी गरम घ्या करून घ्यायचं आहे. आलेलं आहे इथं. आता गॅस बंद करते मी. चांगला पेस आलेला आहे पाण्याला, चांगलं पाणी गरम झालेलं आहे. दोन ते तीन मिनटं इथं पाण्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हलकंसं कोमट पाणी पाहिजे आहे. याला चांगला पेस पण आलेला आहे आणि पाणी चांगलं तयार आहे आपल्याला. आता आता यात कंगवे टाकून घ्यायचे आहेत. जेवढे काय घाण कंगवे असतील ते एक एक करून मी सर्व कंगवे टाकून घेते. इथं व्यवस्थित मिक्स करून बुडवून घ्यायचे आहे यात कंगवे.
कंगवे आपले चांगले बुडालेले आहेत. आता यावर झाकण घालून ठेवू शकताय तुम्ही. आता यावर झाकण झाकून ठेवत आहे. पाच ते दहा मिनटं असंच झाकून झाकण घालून ठेवायचं आहे याच्यावर आणि पाच ते दहा मिनटानंतर बघूया. दहा मिनटं झालेली आहेत कंगवे ठेवून. आता ह्याचं झाकण काढते मी. बघू शकताय बऱ्यापैकी हे पाणी घाण झालेलं आहे. बघू शकताय पाण्याचा कलर पण बदललेला आहे. आता हे कंगवे आपण खाली काढून घेऊ आणि उरलेली घाण आपल्याकडे जो दात घासायचा जुना ब्रश असतो त्याने स्वच्छ करून घेऊ. अशा प्रकारे हे कंगवे खाली घेतलेले आहेत. आता एखादा असा बाद ब्रश घेऊन, जुना ब्रश घेऊन हे कंगवे स्वच्छ करू. बघू शकताय बऱ्यापैकी मळ कंगव्याची ह्यात साठलेली आहे पाण्यात आणि उरलेली आहे, चांगली स्वच्छ होतील. बघू शकता अशा प्रकारे कंगव्यानं लगेच घाण निघून जाते. अशा प्रकारे ह्या जुन्या ब्रशने मी ही घाण सगळी स्वच्छ करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही इथं ब्रशमुळे घाण लगेच निघते. जादाचं काही लिक्विड किंवा सर्फ गरज नाही आहे. ह्या ब्रशनं तिथे हे घाण काढून घेते मी. बघू शकताय बघू शकता असे बऱ्यापैकी घाण आलेली आहे वरती, ही पण काढून घेऊ सगळी. अशा प्रकारे आपला कंगवा एकदम स्वच्छ झाला आहे. बघू शकताय नव्यासारखा झालेला आहे एकदम चकचकीत. आता हा कंगवा बाजूला ठेवते आणि दुसरा कंगवा आपण स्वच्छ करायला घेऊ. बघू शकता याच्यावर किती घाण साठलेली आहे या कंगव्यावर. आता हा कंगवा स्वच्छ करून घेऊ. हा पण अशाच प्रकारे ब्रशनं स्वच्छ करायचा आहे. अशा प्रकारे हाही कंगवा स्वच्छ करून घेतलेला आहे. बऱ्यापैकी स्वच्छ झाला आहे कंगवा. इथं एका प्लेटमध्ये कंगवे घातलेले आहेत. ह्यात आता पाणी ओतून घेऊ आणि पाण्याच्या साहाय्यानं स्वच्छपैकी हे कंगवे धुवून घेऊ. बघू शकताय तुम्ही इथं पाणी ओतलेलं आहे मी.
आता परत एक चांगल्या स्वच्छ पाण्यानं हे कंगवे स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे आपले कंगवे केस विंचरायसाठी स्वच्छ होतील. बघू, साबणाचं पाणी असेल ते जाईल, एकदम आपले कंगवे स्वच्छ होतील. बघू शकता इथं अशा प्रकारे सर्व कंगवे इथं धुवून घेऊया आपण, म्हणजे सर्वच कंगवे आपले स्वच्छ होतील. अशा प्रकारे एक एक करून स्वच्छ सर्व कंगवे कंगवे स्वच्छ धुवून घेऊ आपण इथं. बघू शकता इथं चांगल्या पाण्याने सर्व कंगवे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. कंगव्याची आता घाण पण गेलेली आहे सर्व. बघू शकता एकदम क्लीन कंगवे निघलेले आहेत, अगदी नव्यासारखे, एकदम करकरीत नवे आणल्यासारखे कंगवे स्वच्छ दिसत आहेत. बघू शकताय अगदी नवीन कोरे आणलेले कंगवे दिसत आहेत. बघू शकता इथं एकदम स्वच्छ निघाले. आता एका कॉटनच्या कपड्यावर हे कंगवे पसरून घेऊ आणि स्वच्छ पुसून घेऊ. स्वच्छ हे कंगवे पुसून घेते मी इथं, म्हणजे अगदी स्वच्छ होतील. बघू शकता अशा प्रकारे कंगवे एकदम स्वच्छ आणि कोरडे झालेले आहेत. कंगव्यातली घाण पण गेलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं. अशा प्रकारे बघू शकता हे सगळे कंगवे एकदम स्वच्छ झाले आहेत, अगदी नवे घेतल्यासारखे झालेले आहेत. कॉटनच्या कपड्यानं मी हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही कंगव्यातली सगळी घाण निघालेली आहे. बघू शकताय अगदी नवे कोरे आणल्यासारखे दिसत आहे ते कंगवे. बघू शकताय सारखे दिसत आहे ते कंगवे. बघू शकताय तुम्ही सगळी घाण निघालेली आहे कंगव्यातली एकदम. अशी एक ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या घरातले कंगवे क्लीन करू शकताय. बघू शकता हे सर्व कंगवे स्वच्छ झालेले आहेत आता, म्हणजे आपल्या केस पण चांगले विंचरले जातील. अशा प्रकारे हे सर्व कंगवे मी क्लीन केलेले आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.